आज महापालिकेत आमदार सुधीर गाडगिळ यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती या बैठकीस आयुक्त शुभम गुप्ता माजी आमदार दिनकर तात्या पाटील अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख उप आयुक्त वैभव साबळे यांच्यासह सर्व विभागाचे खाते प्रमुख उपस्थित होते यावेळी आमदार सुधीर गाडगिळ यांनी महापालिकेत सर्व विभागाच्या सुरू असणाऱ्या कामांचा आढावा घेत आमदार म्हणून महापालिकेला सर्वतोपरी सहकार्य करण्याचे ग्वाही दिले यावेळी प्रभाग स्तरावर खाऊ गल्ली आणि भाजीपाला विक्री केंद्र उभारावे शहरात महिलांसाठी जास्तीत जास्त स्वच्छता गृह उभारावीत अपूर्ण प्रकल्प लवकर पूर्ण करावेत नागरिकांच्या तक्रारीचे तात्काळ निराकरण करावे यासह अनेक विषयाबाबत आमदार सुधीर गाडगीळ यांनी प्रशासनाला मौलिक सूचना केल्या यावेळी महापालिकेच्या मध्यवर्ती निदान केंद्राबाबत आमदार सुधीर गाडगिळ यांनी समाधान व्यक्त करीत अशा प्रकारची केंद्र नागरिकांना खूप मोलाचे ठरत आहे असे स्पष्ट केले यावेळी बोलताना आयुक्त शुभम गुप्ता म्हणाले की आमदार सुधीर गाडगीळ यांनी केलेल्या सूचनेप्रमाणे अनेक ठिकाणी सुधारणा केल्या जातील तसेच तसे सर्व अधिकारी कर्मचारी हेही या सूचनांचे पालन करतील असे सांगितले आढावा बैठकीचे आभार उप आयुक्त वैभव साबळे यांनी मांडले तर सूत्रसंचालन नकुल जकाते यांनी केले त्याच्याप्रमाणे पुढच्या जी कामं दोन झालेल्या सहा वर्यामध्ये पूर्ण करावे तुम्हाला जी काय मदत लागेल टक्के तुम्हाला करीन आणि प्रत्येक अधिकाऱ्याने हे आपलं गाव आहे असं म्हणून काम आहे ते काम चालू शकेल आता कसं असतं हे सगळे अधिकारी आज येतात दोन वर्ष जातात पण हे केलेलं काम पण लोक लक्षात पण आहे मला वाटते आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की चांगली ती चांगली कशी होईल आणि सुट्टी व्हायला पाहिजे तर हळूहळू आनंद मिळेल असेल ती सुटी झाली पाहिजे यासाठी प्रयत्न करू पण आता शकतो घरपट्टी